नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त खमंग आणि खुसखुशीत असा पराठा. तर मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा ऑफिस टिफिनसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. मस्त खुसखुशीत असा पराठा तयार होतो. तर मुलांना नेहमी चपाती भाजी खाण्याचा कंटाळा येतो, तर असा पराठा बनवून द्या, नक्की आवडीने खातील. तर इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, चवीपुरतं मीठ घालून घेतले, अर्धा चमचा तेल घालायचं आणि हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी करून आपण इथे पीठ मळून घेतले. हे बघा, मस्त घट्टसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण या पराठ्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर हे पीठ बाजूला आता आपण 5 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. अर्धा चमचा लाल तिखट घेतले, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घ्या, मस्त टेस्ट येते. आणि चवीपुरतं मीठ घालून घेतले. आता हे मसाला आपण सर्व एकत्र करून घ्यायचा आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण एकदम भन्नाट लागते चवीला सुद्धा. तर हे बघा, मस्त आता आपण मसाला मिक्स करून घेतलाय. आता इथे आपण जे पीठ मळून घेतले त्याचा एक उंडा काढून घेतलाय आणि त्याची चपाती लाटून घ्यायची. तर जास्त पातळही लाटून घ्यायची नाही चपाती, नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाडसरच ठेवायची. अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि झटकीपट मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा मस्त रेसिपी आहे. तर आता इथे बघा, आपण चपाती लाटून घेतली आणि इथे आपण अर्धा चमचा तूप लावून घ्यायचे. तर सगळीकडून याला अगोदर तूप लावून घ्यायचे, तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा लावून घेऊ शकता. आणि जो आपण मसाला बनवला आहे तो मसाला सगळीकडे याच्यावर पसरवून घ्यायचा. तर हे बघा, तुपाला मस्त चिटकून बसतो मसाला आणि खमंग आणि खुसखुशीत असा पराठा तयार होतो. याच्यावर आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून घ्या किंवा कसुरी मेथी घालून घ्या किंवा तुम्ही तीळ लसूणसुद्धा याच्यावर खिसून घालू शकता, मस्त टेस्ट येते. हे बघा, सगळीकडून असं दुमडून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मधून कट करून घ्यायचा आणि परत ते सगळी गुंडाळून घ्यायची चपाती आणि मग आपण याला आता गोल करून घेणार आहोत. आता हे परत याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. तर सगळीकडून हे गोल करून घ्यायचा आणि लास्टचा जो भाग आहे उरलेला तो याच्यामध्ये दुमडून घ्यायचा, म्हणजे तो निसटणार नाही. आता सुक्या पिठामध्ये बुडवून आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर मोठा आपल्याला जेवढा पातळ करता येईल पराठा तेवढा पातळ करून घ्यायचा. मस्त लेयर सुटतात आणि मस्त पराठा खमंग खुसखुशीत तयार होतो. थोडं थोडं वरतून लागेल तसं मी सुकं पीठ लावून घेतलंय आणि पराठा लाटून घेतलाय. हे बघा, पराठा लाटून घेतलाय. आता इकडे तवासुद्धा गरम झालाय. तव्यावर पराठा घालून घेतलाय आणि मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा. दुसरी साईड आपण पलटून घेतली आणि वरतून थोडंसं तूप घालून घेतले. तूप परत वरतून घातले मी, खमंग टेस्ट येते. तूप किंवा तेल किंवा बटर घाला, मस्त टेस्ट येते. दुसऱ्या साईडने सुद्धा अर्धा चमचा मी तूप घालून घेतले.
आणि मस्त पराठा भाजून घेतलाय. हे बघा, मस्त खमंग आणि खुसखुशीत असा पराठा तयार झालेला आहे. हे पराठा तुम्ही नुसता किंवा दही किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मस्त आपला पराठा तयार झालेला आहे खमंग आणि खुसखुशीत नाश्ता किंवा टिफिनसाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.